ए बंट्या, अरे बस झालं ना बा खेळणं, आता मला लय भूक लागू राहिली बाप. पैसे गिसे आहेत पण दुकानातलं काय घ्यावं ते नाही समजू राहिलं. अरे ऐक ना, मला पण लय भूक लागली ना खरंच. माझ्याकडे पण पैसे आहेत जसे. पण तुझ्याकडे किती रुपये आहेत? माझ्याकडे 30 रुपये आहेत ना. माझ्याकडे आहेत 20. अरे मग एक काम करू ना, पार्टी करू ना आपण, पार्टी. पार्टी? पार्टी कशाची पार्टी? मटणाची. अरे बड्या, मटणाची कशी करतो रे? काय आलं मटणाची करायला, काय आलं? अरे श्रावण सोमवार नाही का लागेल? अरे मटणाची म्हणजे पनीरची, व्हेज मटण करून, व्हेज मटण. वा, तू तर कोणचं डोकं चालवतो तो, तुला माहित. 50 रुपयात का तो आजा बसला पनीर द्यायला आपल्याला? 50 रुपयात तर मसाले पण येणार नाही इकडे. अरे 50 रुपये नुसते आपले, आपल्या मसाल्या गिसाल्या पुरत्याचे, त्याला गिला पुरत्याचे. मग बाकीचे पैसे का झाडावरून तोडून आणतो? अरे ते बंटी सावकाराचं पोरग नाही करते ते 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 बाउंड ते. अरे हो, ते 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 घनश्याम आहे का? हा, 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 हा. त्यात काय, त्यात काय? अरे त्याला घेऊन आपल्या पार्टीत मस्त तिच्याकडून पैसे काढू, पार्टी करून. मस्त प्लॅन आहे बा, एकच नंबर लगे. चल चल. थांब थांब, ते चाललं, ते चाललं. कुठे? ते पाहिजे मागं मागं पाय. ऐ गण्या, काय करू राहिले तुम्ही इकडे? चला ना, काय घेऊ हं? काय खेळतो बा, आम्हाला तर भुका लागल्या. हो ना, मला पण लय भूक लागली. चला ना मग, काय तू दुकानातलं खाऊ ना. अरे काय हे त्या दुकानात काय सारखं पुड्यान पाड्यान, काय खरं आहे त्या पुड्याचं? मग काही हॉटेलीत जाऊ, हॉटेलीत खाऊ काही चहा पाणी करू. कशाचं चहा पाणी बा? मग मग काय खाता? अरे पार्टी करू ना आपण, पार्टी करू मस्त. अरे आता का उन्हाळ्याचे दिवस राहिले का पार्ट्या फार्ट्या करायले? आता काही मटण भेटत नाही एक तर श्रावण सोमवारामुळे. अरे व्हेज मटण म्हणजे हे पनीरची भाजी करून, पनीरची. हा, ते करू शकतो बा आपण. हो ना, खरंच ना, खरंच ना, करू ना आपण. बरं मग चला मग पैसे जमा करू. बरं घनश्याम, आमच्याकडे जर कमी पैसे आहेत तर तुझ्याकडे किती आहेत? माझ्याकडे आहेत 500 रुपये. बस जमलं मग, आमचे पण भरून टाक फक्त. तुमचे तुमचे कशाला भरू रे मी? अ बापा, एवढा मोठा सावकारी ताट आहे तुमचा. जर 50-50 रुपये आम्ही भरतो, बाकीच मग पेपरा गिपरा येत मग सांगतोच आहे आम्ही दोघ तुले जरसक जरसक. पेपरा सांगतात म्हणतात. बरं बरं, भरतो मी तुमचे. गण्या, आपल्याला पेपरातलं काय येतं पण? काहीच्या काही सांगून टाकायचं, येरी त्याला कुठं काय समजते. बरं बरं, चला मग. हा हा, मी मग गण्या सामान आणतो, तू तर ते बघून गिघून आण. पहिल्यांदा बरोबर बोलला गड्या. चल पाय बरं कसं पट्ट्यात घेतलं तर. चल आता. बरं चला रे, आता आता शिजू द्या जशी भाजी. मी एक काम करतो, मी घरून पोळ्या आणतो एकदा, आणि पण पाणी गिनी आणतो आणि पलेटी आणतो. हा, आम्ही पलेटी आणतो आणि पाणी पाणी आणतो. तू आणतो हे जे काय आणायचं तुला ते पोळ्या गिळ्या आण.
या ना, भाजी ना खाऊन घ्या फक्त, लवकर येते तुम्ही जरा. चला बापा, सोयाबीन गिबीन तर मस्त व्हायले, निंदन किंदन झालं. आता चांगली भूक लागली, किती दिवसाचं काही खाल्लंच नाही मग. चांगलं चांगलं आता घरी जातो मस्त बायकोला भाजी गिजी बनवलं होतं आता चांगली. अरे वाटाण्याचं भाजी ओढून नको, टनाटन. अरे कशीच बघू नये, कशीच भाजी इथं. अरे चांगली पनीरची भाजी दिसती इथं. अरे वा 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 देवा, ते देवानं चांगलंच म्हणले, देने वाला जब भी देता देता छप्पर फाडके. मस्त चांगला भाजीचा मेळ दिसला. यो यो, आता 100% पोराच्या पार्टीचा मेळ यो. मस्त एक काम करतो, चांगला सुटका मारतो याला, लय मोठा याला अर्धीच करतो आता भाजी आणि लगेच सुमडी मध्ये चालला तो घरी लगेच. वा वा वा, एकच नंबर जेवण झालं. आता मस्त सुमडी मध्ये चालले आता मी आता घरी. अरे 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 अरे, भाजीचं बघून तर उलट दिसून राहिलं. कोण पालथत नाही पाहता ना? मला वाटलंच होतं हे गण्याचा याचा काही भरोसाच नाही बा. यानं गायब केली 100% भाजी. मला पलेट आणि भेटल्या आता लवकर, पोळ्या आणि भेटल्या. चाल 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 लवकर चाल बंट्या, मस्त आता जाऊ पाणी गिनी मरते तिकडं, मस्त भाजी खाऊ. अरे पुढं तर पाय, काय आलं काय आलं पुढं? अरे भाजीचा उतारला पालटा नाही ना. अरे बापा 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 बापा. अरे बाबा, ए घनश्याम्या, अरे अरे काय केलं बा आता? ए एवढी भाजी कसं खाल्ली बा आता? अरे वा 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 वा, उलटा चोर कोतवाल को डटे. ए बाबा, हो अरे मी घरी जायला होतो ना, एक तर मला ती पोळ्या आणि भेटल्या आणि तुम्ही काय म्हणून राहिले, माझ्यावर काय घेऊन राहिले तुम्ही? त्यावर नाही घेणार तर कोणावर घेणार? आणि कावाचं पाणी आणायला जायले, तू आता आणली, उलटा चोर काय म्हणून राहिला तू? तो म्हणलं काय आम्ही खाल्ली का ती? मग गेली का माझ्या भूतानं खाल्ली? बाबा घनश्याम्या, तोंड नको चालू, तो भाजी खाल्ली, खरं खरं कबूल कर, नाही तर आमचे पैसे दे. हा? अरे खोटं काय बा, अरे मी खरंच नाही खाल्ली ना. पैसे कोणचे रे? पैसे खरे तर माहीत होते, 50 रुपये दिले नाही तुम्ही. हे पाय, खोटं नको बोलू. 50 रुपये काय, ते पण पैसे घेत ना, पैसे लागणार आम्हाला आमचे. हो, मी कसं काय देईन? भांडे नका मारू. हे इथं दिसू राहिले कार्तिक. काय शाळेत जायचं नावाखाली इथं पार्ट्या करतात काय हे? थांबा. अय मोकट्या, काय करू राहिली इथं? बापा बाबा पप्पा पप्पा. पप्पानी बाप बाप म्हण. अरे बापरे, घनश्यामाचा बापा रे, आता येतो येतो काय गेमच करते रे आपला. अय गण्या बट्ट्या, काय करू राहिले तुम्ही इकडं? तुम्हाला शाळेत जायला सांगितलं होतं ना? आम्ही शाळेत चाललो होतो काका. हे तुमच्या घनश्याम्यानं आमचे 50 रुपये घेतले, आम्हाला आणलं इकडे, इथं पार्ट्या पुट्या करायले. हो का घनश्याम्या, का चाललं की इकडं? नाही ना, नाही बाबा, मी आणलंच नाही यायले. कुठं बोलून राहिले ते? नाही हो काका, तुम्हाला आमचं खोटं वाटत असेल ना तर तुम्ही या गण्याला विचारा. मी काहीच नाही केलं काका. हे आमचं मोठं मोकाट व्हायला लागलं आणि तुम्ही पण रे याचं ऐकत जाऊ नका. वा शाळेत. बाबा, या ना माझ्याकडून.
पैसे घेतले आणि पार्टी केली आणि आमची भाजी खाऊन घेतली.
कशा भाजी घालली? खोटं बोलतो का पैशात?
पुढच्या वेळेस येईल, पाय तूच. अरे काका, आम्ही पण येतो मग. मी पण येतो.
होय होय. काटते तर गेले, जर भाजी दिसती येतो सुमडीमध्ये सुरका मारून. आणि तुम्ही पण रे, तुम्ही पण सुट्ट्याच्या दिवशी सुट्टीचेच काम करायचे आणि शाळेच्या दिवशी शाळेत जायचं. असे भटकट चालणे करायचे, पार्टी पुट्ट्याने करायच्या आणि अशा लोकांच्या चुरून भाज्या नसतात का? बरं बरं. जास्त भांडा पंचायतीनं मारता. मी तुम्हाला फक्त एवढंच सांगतो, तुमच्या सहकार्यानं आमच्या इंस्टाग्रामवर 50 की फॉलोअर्स राहिले, म्हणून धन्यवाद. आणि आमच्या यूट्यूब चॅनलला पण असंच सपोर्ट करा, सगळे व्हिडिओ पहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.